हात वर करा. हर्षद सदगीर आणि पैलवान प्रकाश बनकर यांची कुस्ती. विद्या प्रतिष्ठानचे विश्वस्त ॲडव्होकेट प्रबोधे साहेब, माळेगाव कारखान्याचे संचालक मदन देवकाते, वस्ताद भाऊसाहेब पडळकर, विनायक शेळके, भारत चौदार, सुधाकर माने, धैर्यशील काळे या कुस्तीगीर संघाच्या संचालकांची.
गंगावे तालमीचा पैलवान पाहुण्यांच्या हस्ते कुस्ती लागलेली, सलामी झडलेली, नोंद घ्या सगळ्यांनी. कुस्तीला सुरुवात झाली. महाराष्ट्राचे आघाडीचे पैलवान दोन्ही सुद्धा आपल्या आपल्या गावाचं, आपल्या आपल्या जिल्ह्याचं नाव दोघांनी फार मोठं केलेलं आहे. आज शारदा प्रांगणावरती दोन महान मल्ल आमने सामने आलेले. निमित्त माननीय श्री शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या वाढदिवसाचं त्र्याऐंशीव्या वाढदिवसानिमित्तानं माननीय युगेंद्र दादा पवार आणि त्यांच्या सहकार्याने हे मैदान आयोजित केलेलं आहे. बारामती तालुका तालीम संघाचा प्रत्येक कार्यकर्ता पायाला भिंगरी लावून पळतोय. आज एक महिना झाला कुस्त्या जोडलेल्या आहेत. खरोखर ह्या कुस्त्या जोडण्यामध्ये हातखंडा आहे त्या उत्कर्ष भैया काळेचा, राष्ट्रकुलचा सुवर्ण पदक विजेता आणि एक लढाऊ पैलवान काटेवाडी गावचा सुपुत्र उत्कर्ष काळेनं कुस्त्या जोडलेल्या आहेत. आला ना शिवराज, आलाय ना शिवराज, येतोय शिवराज. आत या सोनू कुमार अंदर ये पहलवान जी. शिवराज राक्षे डबल महाराष्ट्र केसरी. भारत मधले सागर माने यांनी सुद्धा कुस्त्या जोडलेल्या आहेत आणि सागर मानेनं सांगितलेलं आहे बारामती केसरी कुस्तीचं स्पर्धा लवकरच घेणार आहे. शिवराज राक्षे पहिला पुकार, सोनू कुमार फर्स्ट कॉल, चलिए जल्दी.
स्पीकर वाले.
आणि काखेत हात घातलेला आहे, हप्ते भरतोय, कडेला बसलेले अर्थ खातं सांभाळून बसा. ओम संतोषी, शरद बापू, भैया जाधव जपून. मोठ्या जोडीतील पोरं, मोठ्या वजनाची पोरं आहेत दोन्ही. नव्वद पंच्याण्णव किलो पेक्षा जास्त वजन आहे. अर्जुन पुरस्काराचे मानकरी काका पवार, एक इंटरनॅशनल पैलवान काका पवार, त्या काका पवारचा पट्टा लढतोय हर्षवर्धन सदगीर विरुद्ध प्रकाश बनकर, गंगावे तालमीचा पैलवान आहे, ज्याचा चुलता फार मोठा पैलवान महाराष्ट्र केसरी कैलासवासी तानाजी बनकर, ज्यांनी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ला सोलापूर जिल्ह्याला मानाचं पान मिळवून दिलं, मानाची गदा मिळवून दिली, ते तानाजी बनकर. गोकुळाचे पैलवान, पहिला महाराष्ट्र केसरी गोकुळाचा, बरोबर आहे. आणि बिरादर मामांचे पठ्ठे ती नोंद घ्या, त्या तानाजी बनकर असतात तो पुतणे आहे प्रकाश बनकर, सोलापूर जिल्हा, माळशिरस तालुका. माळशिरस तालुक्यात मेडद नावाचं, मांडवे नावाचं छोटस गाव आहे, नातेपुते माळशिरस रोडला. त्या मांडव्याचा पोरगा अनेक वर्ष झालं गंगावेशला विश्वासदादाच्या कडक भट्टीत तयार होतोय. विश्वासदादानं अनेक पैलवान तयार केले, त्यातलाच हा एक पैलवान. सातारच्या अधिवेशनमध्ये प्रत्येकाने अंदाज बांधला होता, ह्या पोरांना तो अंदाज चुकवला. कोल्हापूरच्या पृथ्वीराज पाटलांना अंदाज चुकवला सगळ्यांना. कोल्हापूर जिल्ह्याला एकवीस वर्षानंतर गदा मिळवून दिली. नोंद घ्या, सातारच्या अधिवेशनात त्याचं नाव पृथ्वीराज पाटील. कोल्हापूर जिल्ह्यात ज्योतिबाच्या पायथ्याला देवठाण नावाचं छोटस गाव आहे, त्या गावचा पैलवान तो. याचे वडील चुलते आजोबा फार मोठे पैलवान पृथ्वीराज पाटलाजी. चुलते संग्राम पाटील, धनाजी पाटील मोतीबागला होते, मोठे पैलवान. संग्राम पाटलाच्या कुस्त्या बारामतीला झालेले आहेत. समीर ढोले, आता तुम्ही आणि आम्हीच कपडे काढूया. काय समीरचा जीव खाली होईल वरती व्हायला लागलेला आहे. बोलवलं आता किती वेळा बोलवायचं इथं घर.
चला शिवराज राक्षे, सोनू कुमार.
शिवराज भैया आत या लवकर, सगळेजण आतुर आहेत, तुमची वाट पाहतायत. शिवराज भैया कधी येणार मैदाना? तसं अनेक महिन्यांपासून वाट पाहतायत बारामतीकर. ओ समीर दादा बनकर आलेला आहे, प्रकाशचा बंधू, स्वागत आहे. या हलगीवाल्याला लय करंट आलाय बघा. मी युगेंद्र दादाला सांगणार आहे तुमची कुस्ती लावायला नंतर. थांबा जरा. वारण्याला मैदान होतंय प्रत्येक वर्षी तेरा डिसेंबरला. त्या वारण्याच्या मैदानात या राजू आवळेला हलगी सम्राट हा पुरस्कार दिलेला आहे. संपूर्ण हिंदुस्थानात राजूची हलगी गाजते, तारीख मिळत नाही. आज माझ्यासारख्या निवेदकानं विचारलं, राजू ही तारीख आहे का हनुमान जयंतीची? राजू नाही म्हणून सांगणार लगी, इथं इथं गेली तारखाही पाठ आहे त्याच्या. पण आज खरोखर योग आहे. संतोष टाटे यांनी फोन केला राजूला, तेवीस तारखेला आलंच पाहिजे. बारामती तालुका तालीम संघाच्या कार्यकर्त्यांनी फोन केला, शारदा प्रांगणला फार मोठं मैदान येणार आहे. मागल्या वर्षी राजू हजर होता, याही वर्षी हजर आहे. आणि राजू तालीम संघाच्या विनंतीला मान देऊन हजर झाला आणि खरोखर राजूच्या हलगीमुळे एक शोभा आली मैदानाला, रंगत आलेली. कुस्ती करा दोघांनी.
दोघांचं मोठं नाव आहे, शिट्ट्या मारू नका. हा काय गौतमी पाटलाचा कार्यक्रम आहे का? कुस्त्यांचा कार्यक्रम आहे, घरात राबवायचा कार्यक्रम. आपली कुस्ती, आपली परंपरा, आपली संस्कृती आपण टिकवायची, आपण वाढवायची आणि आपण फुलवायची. नोंद घ्या, कशासाठी जगायचं आणि का जगायचं याचा मंत्र दिलेला आहे माननीय युगेंद्र दादा पवार आणि बारामती तालुका तालीम संघाच्या कार्यकर्त्यांनी. आज कुस्ती करा, शिट्ट्या मारू नका. एस पी पतसंस्थाचे चेअरमन आहे, दोघांचे हात चालायला लागलेले. खरोखर शांतता आणि स्तब्धता. शिवराज द्राक्षे आत या सगळ्यांची इच्छा. अनेक दिवस झाला वाट पाहताय शिवराजची, आत येऊन गेलेला आहे, दर्शन घेऊन गेलेला आहे, पण कुस्ती करण्यासाठी आत या. आप्पासाहेब सोनवणे यांनी श्रीगोंद्याला सव्वीस जानेवारीला फार मोठं मैदान घेतलेलं आहे. महाराष्ट्राचे टॉप लेवलचे पैलवान तिथं लढणार आहेत, नोंद घ्या. कुस्तीवरती प्रचंड प्रेम करणारं व्यक्तिमत्व म्हणजे आप्पासाहेब सोनवणे श्रीगोंदा. मागल्या वर्षी सिकंदर शेखची कुस्ती घेतली होती आप्पासाहेब सोनवणे यांनी त्यांच्या सहकार्याने. ओ टाळ्या पाहिजे टाळ्या. पुणे जिल्ह्याचा वाघ आला. कोण आला रे कोण आला? पुणे जिल्ह्याचा वाघ आला. काय तब्येत वा, करा की टाळ्या सगळ्यांनी. अहो काय करायच्यात पहिलीची पंधरा घरात रात्री गटारीत पडणारी एक असू द्या, पैलवान असू द्या, घराचं नाव करणार, आई बापाचं नाव करणार पोरग असू द्या. ए राजू थांब जरा. आग गया सोनू कुमार, हात ऊपर करे सोनू. सोनचाफ्याचं फुल आलं मैदाना. शंभर पोरण गावाबरोबर नको नुसती, एक पाहिजे घरात तगड. कोणाची टाप आहे का बांटव करायची? कोणाची टाप आहे का? कहत कबीरा सुनमय साधो यही घोडा मैदान.
प्रभाकर देशमुख साहेब यांचे कार्यकर्ते आयुष नाना शेंबडे यांच्याकडून सिकंदर शेख यांना शंभर रुपये बक्षीस.
आज आत्ता ताबडतोब आज पराक्रम करायचा, हित पराक्रम करायचा, हित कीर्तिमानी करायची, हित नाव करायचं.
धन्यवाद.
संपूर्ण महाराष्ट्रात कुस्त्या पडणार.
इथं काहीतरी चमक लवकरच कुस्तीचं मैदान घेणार म्हणून आणि महाराष्ट्रातल्या टॉप लेवलच्या कुस्त्या शेटफळला पाहायला मिळणार. एक मिनिट बाकी. इथंच सव्वीस फेब्रुवारीला मैदान आहे. विश्वासराव पण नाना पाटील यांच्या वाढदिवसानिमित्तानं पप्पू रागपसरे, सचिन भोसले त्यांच्या सहकार्याने इथंच मैदान घेतलेलं. आप्पासाहेब सोनवणे बार बार सांगताय सव्वीस जानेवारीला या श्रीगोंद्याला कुस्ती करा. पहिला अजून काही घडलेलं नाही. कुस्ती करा, नाव करा, नाव कमवा, पैसा कमवा. नाम भी कमाओ और दाम भी कमाओ, दोनों एक साथ कमाओ. ओ शिंगवाले बस बस बस, काहीतरी गडबड करतील शिंगवाले, तोंडाला तरी लाव की. अजित उलगडे यांच्याकडून योगापटूला शंभर रुपये तुम्ही द्या.
चला वरद जोशी आपलं बक्षीस घेऊन जायचंय. वरद योग शिबिरवाला आपला योग विद्या सादर करणारा.
गंगावेस तालमीला अडोतीस वर्ष गदा नव्हती, नोंद घ्या. एकोणीसशे चौऱ्याऐंशी ला नामदेव मोळे यांनी गदा मिळवून दिली होती. धरपड जे कोल्हापूर जिल्ह्यातले नामदेव मोळे यांनी एकोणीसशे चौऱ्याऐंशी ला गदा मिळवून दिली गंगावेशला. त्यानंतर गदा नाही. आणि संभाजी पाटील आसगाव, एक मिनिट, काय झालं? आपण पंच काय निर्णय घेतात ते बघूया.
पंचाचा निर्णय अंतिम राहील.
दोघाला सांगा, दोघाचा विचार घ्या. तुमचा जय जयकार चाललेला आहे, तुमचं कौतुक चाललेलं आहे, कुस्ती करा. हो, खचाखच भरलेलं मैदान. हो, खरोखर हे कसबा ही किमया आहे बारामती तालुका तालीम संघाची आणि अध्यक्ष माननीय युगेंद्र दादा पवार यांची. आज शर्मिला वहिनी पवार हे सुद्धा लाईव्ह कुस्त्या बघतायत, नोंद घ्या. पहिला युगेंद्र दादांची आई लाईव्ह कुस्त्या पाहताय, नोंद घ्या, कुस्ती करा. एकदा पब्लिकवर ज्ञानेश्वर कॅमेरा फिरवा, वहिनींना बघू द्या काय पब्लिक आलेला आहे. युगेंद्र दादानं काय किमया केलेली या वर्षी सुद्धा. युगेंद्र दादा म्हणायचे पब्लिक येईल का, येईल का, येईल का, अहो बसायला जागा पुरली नाही या वर्षी सुद्धा. टाळ्या करा सगळ्यांनी दादांसाठी.
कुस्तीवरती प्रचंड प्रेम करणारं व्यक्तिमत्व आहे. मागल्या वर्षी अध्यक्षपद दिलं, अध्यक्ष झाले, तेव्हापासून खरोखर युगेंद्र दादा पवार यांनी तालमीकडं लक्ष दिलेलं आहे चांगलंच. आणि फार मोठी वास्तू एक वेळेस बघून घ्या. पवार साहेबांचं लक्ष आहेच आहे, अजितदादांचं लक्ष आहेच, संपूर्ण पवार कुटुंबियांचं लक्ष आहे तालमीकडे, नोंद घ्या सगळ्यांनी. आजही सकाळी कनेरीच्या मारुतीरायाचं दर्शन घेतलं युगेंद्र दादांनी, ह्या मैदानची पाहणी केली आणि तालीम संघात भेट दिली. कुस्ती
व्यासपीठावरती जुने जाणते पैलवान एकनाथजी पलंगे, चव्हाण साहेब, भोसले साहेब हे देखील या ठिकाणी जातीने कुस्ती पाहण्यासाठी हजर आहेत.
कुस्ती करा पैलवान, बराच वेळ झाला कुस्ती चालू आहे आपली, जवळजवळ अर्धा तास होऊन गेलं कुस्ती चालू आहे. स्पर्धेत दोघांनी पराक्रम केलेला आहे. नॅशनल सिनियर नॅशनलला सदगीरचा फार मोठा पराक्रम आहे, नंबर आहे पहिला. प्रकाश बनकर सातारच्या अधिवेशन मध्ये चमकदार कामगिरी करून सोलापूर जिल्ह्याला उपमहाराष्ट्र केसरीची गदा मिळवून दिलेली. विश्वासदादांचा आवडता पठ्ठा आहे तोही. बाहेरचे कुणी बोलू नका, पंच आहेत, पंच सांगताय दोघाला. जनार्दन काका चौधर पंच आहे आणि पट्टाला लागण्याचा प्रयत्न. ऐक
दखल घ्यायचे.
संतोषी टाटे मगाशी सांगितले तोंडात देऊ नका त्याच्या पैसे. शेवटचे दोन मिनिट बाकी, नोंद घ्या. सातारा जिल्ह्यातून पैलवान आणि कुस्ती शौकीन हजर आहेत. प्रभाकर देशमुख साहेबांचे कार्यकर्ते आलेले आहेत. मान तालुका यांनी पुन्हा एकदा बक्षीस दिलेला आहे. मी आपला आभारी आहे. सातारा जिल्हा शूरवीरांचा जिल्हा सातारा. समोरून चड्डी पकडली हर्षवर्धन सदगीरनं.
चला पैलवान मैदानामध्ये कुस्ती घ्या.
माती आखाडा, मॅट आखाडा. लवकरच युगेंद्र दादा पवार जिमचं साहित्य एवढ्या दोन तीन महिन्यात आणणार आहे. आणि वस्ताद म्हणून मुंबई महापौर केसरी भारत मधने आहेत आणि मॅट वरती चौधरी सर आहे. नोंद घ्या, हरियाणाचे ते मान्य श्री प्रभाकर देशमुख साहेब यांचा मित्र परिवार आलेला आहे. मी त्यांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. या मैदानासाठी शरीर टोयोटा प्रत्येक कार्यकर्ता भिंगरी लावून पळतोय पायाला. खरोखर सगळ्यांचं कौतुक केलं पाहिजे. एकाचं नाव घेतलं की दुसऱ्याचं राहतं, दुसऱ्याचं घेतलं की तिसऱ्याचं राहतं. सगळे कार्यकर्ते नोंद घ्या, बारामती तालुका तालीम संघ.